Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ते सायलीने आपण बबली नाही म्हणून सिद्ध केले आहे. एक म्हणजे DNA report आणि दुसरं म्हणजे आपण इथे कसे पोचलो आणि हे कसं सिद्ध केलं आणि कसा शोध लावला आणि आपल्या पतीबरोबर रणरागिणी बनत सायलीने आपणच तन्वी असे कसे सिद्ध केले इकडे सायली मैनावती आणि सदाशिवांचं जे मागणं आहे ते ती धुडकावून लावते, कारण की ती बोलते की मी या घरची सून आहे, मी या घरची सून असल्यामुळे मी स्वतः मागणी करू शकते, पण तुमच्यासाठी मी कुठल्या पण वस्तूची मागणी करू शकत नाही.
हे आपण पाहूया.
हे तुम्ही तुमच्यासाठी जे काय करायचं करा आणि तुम्ही तुमचं शिवणकाम करू शकता आणि मी तुम्हाला कपडे शिवायला देऊ शकते आणि तुमच्यासाठी मी गिऱ्हाईक आणून देऊ शकते. तेव्हा इथे सदाशिव आणि मैना काकू खूप चिडतात आणि बोलते ही सायली आपल्याला पैसे देत नाही आणि एवढ्या समुद्रातनं एक लोटा पाणी दिलं तर काय झालं, आपण हिला चांगला धडा शिकवला पाहिजे असं मैनावती आणि सदाशिव भाऊ ठरवतात. तेव्हा ते ठरवतात की सायली ज्या देवळात जाते त्या देवळात जाऊन आपण भिका मागायची, कारण की आपली परिस्थिती सायलीला आणि आपल्या जावयाला कळेल. तेव्हा सायली त्यांना बोलते हे तुमचं काय चाललं आहे. तेव्हा मैनावती बोलते की तू आम्हाला काय पैसे देत नाही त्यामुळे आम्हाला हे करावं लागतं आहे. तेव्हा सायली बोलते मी तुम्हाला बोलले ना तुम्ही काम करा. तेव्हा ते मैनावती सांगते की मी शिवणकाम केलं असतं तर माझे गुडघे दुखतात आणि तुझ्या बाबाला काय आता काम जमत नाही, त्यांचं वय झालं आणि तू काय पैसे देत नाही, मग आमचं काय होणार. तेव्हा सायली बोलते त्यांना चला घरी चला, तिकडे काय ते बघूया. आणि सायली त्यांना घरी घेऊन येते. पण हे अर्जुनला पटत नाही, कारण की त्याला कळलं असतं की सायलीचे हे आईवडील नाही आहे. तेव्हा सायली बोलायला लागते की हे माझे आईवडील नसले तरी पण आणि ह्यांचा DNA report माझ्याशी मॅच होत नसला तरी पण हे माझे आईवडील होऊ शकत नाही, कारण की माझे आईवडील कष्ट करतील, काम करतील, पण हे माझे आईवडील कधीच होऊ शकत नाही. आणि सायली बोलायला लागते ह्याने जेव्हा माझ्याकडे पैसे मागितले ना तेव्हा मला डाऊट आला होता की हे माझे आईवडील नाही आहेत. तेव्हा अर्जुन बोलायला लागतो की ते आपल्याकडे आले नव्हते, मी त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यामुळे हे सगळं असं झालं. आणि अर्जुन बोलायला लागतो की DNA report पण कोणीतरी चेंज केले, त्यामुळे DNA report यांचे आणि तुझे पॉझिटिव्ह दाखवतात आणि मॅच होतात. अर्जुन बोलायला लागतात की आपण एक युक्ती करूया आणि ते युक्ती करायला ठरवतात. अर्जुन सायली ठरवतात की ह्या दोघांना अडकवायचं आणि DNA report जो ज्यांनी चेंज केलेत ना त्याला पण अडकवायचं. आणि त्याच रात्री अर्जुन आणि सायली मैनावती आणि सदाशिव रूम यांच्या रूममध्ये येतात आणि बोलते की तुम्हाला त्या मंदिरात भीक मागायची काय गरज होती. तेव्हा मैनावती सांगायला लागते मी ह्यांना बोलले होती मला फोन द्या, मला फोन करायला लागतात की फोन केल्याशिवाय कुठे कामं भेटणार नाहीत, पण तुझ्याकडे मी फोनची मागणी केली पण तू ती मागणी धुडकावली. तेव्हा इथे अर्जुन बोलायला लागतो तुम्हाला कुठला फोन पाहिजे सांगा. तेव्हा मैनावती बोलते की तुमच्याकडे जो आता आहे ना, तुमच्याकडे जो फोन आहे ना तसा आणला तरी चालेल. तेव्हा अर्जुनकडे इथे आयफोन असतो आणि त्यांना आयफोन पाहिजे असतो. तेव्हा मैनावती बोलते की जास्त महाग नको, तुमचा जुना असला तरी चालेल. तेव्हा इथे अर्जुन बोलायला लागतो मी तुम्हाला नवीन घेऊन देतो. तेव्हा सायली त्यांना सांगायला लागते की तुम्ही मला लहानपासून अशी एक खूण सांगा की मी कसे हरवले होते. हे ऐकल्यानंतर सदाशिव आणि मैनावती चांगलेच गडबडतात. पण इथे सायली हरवली नसते, त्यांनी विकलेली असते, त्यामुळे ते चांगलेच गडबडतात. आणि त्यांना सायलीची खून बिन कुठलीच आठवत नसते, कारण की तिने त्यांच्यानी 5 वर्षे असताना तिला विकलं असतं. त्यामुळे तिला त्या पाचही पोरींपैकी तिला सायलीची आणि बाकीच्यांची कुठलीच खूण माहीत नसते. तेव्हा सायली सांगायला लागते की माझ्या अंगावर असली जन्मखूण होती की तुम्ही पोलीस कंप्लेंट करून मला शोधला असता. तेव्हा मैनावती बोलायला लागते, एवढं मला आठवत नाही, पण तू लहानपणी पडली होती तेव्हा आणि तुझ्या ढोपराचे ते लागलं होतं आणि तीच तुझी जन्मखूण. सायली विचार करते की मी कधी अशी पडलीच नाही आणि माझ्या ढोपरावर कसलीच खूण नाही. आणि सायली त्यांना बोलायला लागते की मी तुमची मुलगी आहे हे कळण्यासाठी आता आपण आपले DNA test घेऊया का? तेव्हा इथे ती बोलायला लागतात की काय गरज आहे, घेऊया. तेव्हा इथे सायलीला कळलं असतं की हे DNA report ह्यांच्यानी लपवले नसून दुसऱ्या कोणीतरी लपवले आहे. तेव्हा सदाशिव बोलायला लागतो मैनावतीला की आपण DNA test का करायची जर आपली मुलगी नसेल तर. तेव्हा ते मैनावती बोलायला लागते ही आपली मुलगी असू शकते, कारण की आपण थोडी इथे आलो, आपल्या इथे आणलं गेलं आहे, त्यामुळे ही आपली मुलगी असावी. दुसऱ्या दिवशी सायलीने अर्जुनची वार्ता चालू असते तेव्हा सायलीला बोलायला लागते की आता मला कळलं आहे की हे माझे आईवडील नाहीत. तेव्हा ते अर्जुन सांगायला लागतो की तुला कसं कळलं? तेव्हा ती सांगायला लागते की ह्यांच्यानी सांगितलं होतं की माझ्या पायावर कुठली जन्मखूण आहे का माहीत आहे का? तर इथे त्यांनी मला सांगितलं की तुझ्या पायावर, तुझ्या ढोपरावर जन्मखूण आहे आणि तू लहानपणी पडली होती. तेव्हा सायली बोलायला लागते की मी अशी कधीच पडली नव्हती आणि माझ्या ढोपरावर कसलीच जन्मखूण नाही आहे. आणि सायली बोलायला लागते की आता बबली कोण आहे आणि हे रिपोर्ट कोणी बदलले हे आता मला समजलेलं आहे. तेव्हा अर्जुन बोलायला लागतो कोणी DNA test report बदलले. तेव्हा इथे सायली बोलायला लागते की आपण आता इथे नाही सांगायचं, मी सांगणार नाही, कारण की इथे भिंतीला पण कान आहेत. इथे आपण चैतन्य जेव्हा येईल तेव्हा तिथे बाहेर कुठेतरी मीटिंग घ्यायची आणि तेव्हा तुम्हाला मी सांगेल कोणी हे DNA टेस्टचे रिपोर्ट बदलले. आणि दुसऱ्या दिवशी हे बाहेर गेलेलं असतं आणि तिथे चैतन्य आलं असतो आणि चैतन्य सायलीला बोलतो की काय कळलं तुम्हाला? तेव्हा इथे सायली बोलायला लागते, सायली सांगायला लागते मला सगळं समजलं आहे, आता तुम्ही प्रिया आणि मैनावतीची DNA test करा. आणि इथे चैतन्य बोलतो काय बोलताय तुम्ही? सायली सांगायला लागते की मैनावती बोलली होती की तुझ्या ढोपराला लहानपणी तू पडली होतीस आणि तुझ्या लागल्यानंतर ती जन्मखूण आहे. ते ती सांगायला लागते की जेव्हा प्रिया आश्रमात आली होती ना, तिच्या गुडघ्यावर पण अशीच लागल्याची खूण आहे. हे DNA test Mainavati आणि सदाशिवने चेंज नाही केले. तर ते चैतन्य बोलायला लागतो मग तन्वीने. तेव्हा ते सायली सांगायला लागते बबली. सायली बोलायला लागते की ज्यांनी DNA test बदलले आहेत ना त्याचा काहीतरी स्वार्थ आहे या सगळ्यामध्ये. शेवटी आता सायलीने DNA report कोणी बदलले हे ते शोधले आहेत आणि ही ज्यांनी बदलले ती म्हणजे प्रिया आहे. आणि आता सायलीने हुशार डोक्याने हे सगळं करून दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी चैतन्य रिपोर्ट आणलेत आणि सायलीने त्यांच्यासमोर उभं राहत आणि त्यांना हा फोटो दाखवत बोलली की तुमची मुलगी कोण आहे. तेव्हा ते दोघं गडबडतात आणि बोलायला लागतात की तू तर आमची मुलगी आहे. तेव्हा सायली बोलायला लागते की मी तुमची मुलगी नाही, कारण की माझे गुण तुमच्यात नाही आणि तुमचे गुण माझ्यात नाही, त्यामुळे मी तुमची मुलगी असू शकत नाही आणि तुमच्या मुलीचे गुण या प्रियामध्ये आहेत, त्यामुळे ही मुलगी प्रिया ही तुमची मुलगी आहे. तेव्हा इथे प्रिया गडबडते आणि बोलते, काय बोलतेस तू? प्रिया बोलायला लागते की तुझे आई वडील माझ्या माती मारू नकोस. तेव्हा इथे चैतन्य आणि अर्जुन बोलायला लागतो प्रियाला, काहीतरी खरं बोल. पण इथे मैनावती आणि सदाशिवला काय कळत नसतं की हे काय चालले, DNA report कोणी बदलले. ते इथे प्रिया बोलायला लागते की तूच तर केस दिले होते. ते सायली सांगायला लागते की तुला कसं कळलं की केस दिले DNA रिपोर्टसाठी? आणि इथेच प्रियाला पकडलं जातं आणि इथे प्रिया पकडली जाते, कारण की तिनेच DNA report बदललेले असतात. तेव्हा इथे सायली बोलायला लागते, मी आता तुझी डाळ शिजू दिली नाही, कारण की तुझे DNA report आणि मैनावतीचे मॅच होत आहेत आणि तू मी मैनावतीची मुलगी आहे म्हणून तू सिद्ध करून दाखवतेस ना, पण तूच या सगळ्यामध्ये अडकलीस आणि तूच आता त्या मैनावतीची मुलगी आहेस. सायली सांगायला लागते की मैनावतीला की बबलीच्या गुडघ्यावर कुठली खूण होती. तेव्हा इथे मैनावती सांगायला लागते की ती पडली होती तेव्हा ती ती पडल्याची खूण होती. आणि इथे सायली बोलायला लागते की मला तेच तर सांगायचं आहे. आणि शेवटी सायलीने प्रिया ही खरी तन्वी नाही हे सिद्ध केल्यानंतर आता सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यात आणि आता पुढे काय उलगडणार हे पुढे पाहणार रंजकच होणार आहे.